सच है कुछ भी नहीं.
रेडी झाली माझा पूर्ण look.
इकडे राहा तुम्हीच, राहा तुम्ही.
Hello, welcome or welcome back to our YouTube channel. So guys, आजचा blog कशाचा रिलेटेड आहे तर आज आहे आमच्या बिल्डिंगमध्ये पूजा. तर आज आम्ही ना साडी वेअर करणार आहे. सो साक्षी आणि मी ही रेड कलरची साडी वेअर करणार आहे. सो मी खूप दिवसांनी साडी वेअर करते. सो आज आम्ही साडीचा प्लस तुम्हाला मेकअप वगैरे कसं करणार त्याचा blog तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि पूजाचा सुद्धा दाखवणार आहे. सो blog नक्की कंटिन्यू करा. तर गाईज, आता आम्ही आलो आमच्या बिल्डिंगच्या टेरेसवरती. आम्हाला थोडेफार रील शूट करायचे होते कारण आज आमची पूजा आहे आणि आम्ही तिघी पण साडी वेअर करणार आहे.
तो हम आए हैं इधर.
तर टेरेसवरती रील शूट करायला. इकडे बघ.
सच है कुछ भी नहीं.
सो गाईज, आता आमची साडी वगैरे घालून झालेली आहे आणि मी ज्वेलरी पण पहिलीच घातली. सो मला एवढी साडी नेसता येत नाही, पण साक्षीने मला हेल्प केली आहे. सो कंबरपट्टा आणि ज्वेलरी वगैरे आम्ही घालून घेतली आहे. आता फक्त थोडासा बेसिक मेकअप करणार आहे आणि हेअर्स तर आम्ही ओपनच ठेवणार आहे. सो त्याचं तर काही टेन्शन नाही आहे. सो आता आम्ही हे लावतोय मॉइश्चरायझर.
माझं ब्लश दिसत नाही.
सो मॉइश्चरायझर माझं लावून झालं आहे.
झालं माझं आता मेकअप.
सो आज आहे ना मला तर काय मेकअप येत नाही, बट आज आमची माझी जी पर्सनल मेकअप आर्टिस्ट आहे आमची साक्षी, ती थोडासा माझा बेसिक मेकअप करणार आहे. सो आता ती तिचा करते, त्यानंतर ती माझा करून देणार आहे. सो आता मी लावते हे कन्सिलर.
पिंक वाल्या थैली दे बघ एक अशा पिंक वाल्या बॅग मध्ये.
गाईज प्लीज मागचा आहे ना हिचा आवाज इग्नोर करा.
हा. मला प्लास्टिकला जातो मोमोज खायला
<laughs> आता झाल्यावरती जाऊया. सो गाईज, आता आमच्या मेकअप आर्टिस्ट थोडासा मेकअप करतायत.
जास्त पण नको करू लागलं.
माझ्यासारखं.
कमी कर मला, नको जास्त. त्याचे इयरिंग्स नाजूकसे आहेत.
पंखा बघ, मेकअप झाला माझा.
सो ते इयरिंग्स झालेत. जस्ट मला हेअर्स करायचे आणि डन. सो आता हे लावायचं आहे, then मला कंदुरी लावायची आहे, then done. हे घे. हा, हे धरून लावा, हे बट अशी धरून लावा.
हा, बघते ग.
हेच मी न्यू हेअरकट केलाय. कसे वाटतात माझे केस? वा. सो गाईज, मी आता बघू शकता रेडी झाली माझा पूर्ण लुक.
हम्म.
तर आता वाजलेत ना नऊ आणि आताशी आमचं हे तयारी झाली. अजून आपल्याला आम्हाला खाली जायचं आहे, कारण आहे ना आम्हाला चार वाजता साडी घालायची होती, बट त्यांना रील्सच्या नादामध्ये आम्हाला खूप जास्त लेट झाला. मॉर्निंगला आम्ही टेरेसवरती गेलो, ते घरी आल्यावरती रील शूट्स केल्या, त्यामुळे आम्हाला खूप जास्त टाईम झाला आहे. आता जस्ट आम्ही रेडी झालो आहे आणि हे बघा, साक्षीने पण रेड साडी घातलेली आहे आणि मी पण रेड साडी घातली. सो प्रेक्षाने व्हाईट साडी घातली, ती आमच्या पेक्षा थोडंसं डिफरंट केलं आहे तिने. तर तुम्ही पण हा blog कंटिन्यू करा. चलो.
धन्यवाद. तसेच या ठिकाणी सनशाईन सोसायटीचे सन्माननीय आमचे मित्र श्री प्रशांत कुलवडे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. ठीक आहे, आपल्या सर्वांचं आम्ही माऊली सोसायटीतर्फे या ठिकाणी पूर्ण पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद.
इकडे राहा, तुम्हीच राहा तुम्ही.
आपल्यापेक्षा जास्त ह्या लोकांचाच आहे.
हे बघ, अशी त्या काकीने घातलं ना, काक लांब्या काकीने घातलं ना, सेम तसा. ए अम्मा, मला तिथून बँडेज घे ना दोन, वॉटरप्रूफ घ्या.
वॉटरप्रूफ.
नकली ए बसलात ना तुम्ही लोक. काकी असंच थांबा, अशी फिरा बाजू असं.
हम्म.
सेम काय साऊथ इंडियन ज्वेलरी दाखवते. साऊथ. हा, बँडेज नको लावू साक्षी, ऐक ना ते.
पहिली रुईला.
अरे मग करूया ना. उलट अजून तर खूप काय काय सगळं झालेलं आपलं. आपण आरामात. अरे यार, टाइम मॅनेजमेंट समजलं नाही आजचं.
काय तिकडे बघा, ए इकडे बघ ना.
नाही रे बाबा.
आई गो, सारखं उठवतात मला. माझा भाऊ तर येतच नाही माहिती, डिलीट करायला लावतो व्हिडिओ मला.
कोण हा?
हा,
मी नाही, मी कशाला
ह्याच्या व्हिडिओवरती भाई, लाईटच बंद, लाईटच बंद, आधी लाईटच बंद. नाही, हे बघ, बहिणीला काय बोलत होते?
मला वाटलं मारतोय.
चिकन बिर्याणी बनव. आणि हा ह्याला ह्याला.
सो आता मी घरी आली, साडी वगैरे काढली आणि पहिले फ्रेश झाली, कारण मला साडी घातल्यानंतर आहे ना एकदम अनकम्फर्टेबल वाटतं आणि त्यात मला साडीसुद्धा नेसता येत नाही. सो साक्षीने मला थोडीशी हेल्प केली, कारण मम्मीसुद्धा पूजा होती तर खाली गेली होती. सो प्लीज साडीला कोणी बॅड कमेंट करू नका, कारण मला माहिती आहे की आम्ही इतकी परफेक्ट एकदम नेसली नव्हती. सो प्लीज कोणी बॅड कमेंट करू नका त्याला. आणि सो येस, हा होता आमचा पूजेचा छोटासा blog. कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.